नमस्कार, तर आज बनवणार आहे रव्यापासून कुरकुरीत आणि चटपटीत असा चिवडा. चला तर मग सुरुवात करूयात. मी तो कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक पेला शेंगदाणे टाकून छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले. त्याच्यानंतर मनुका, बदाम आणि काजू हे घेतलेले, तर ते सुद्धा छान 2 मिनिट परतून घेतलेले आहेत. ते झालं की एक वाटी मखाणे घेतलेले, ते सुद्धा मीडियम गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर ते सुद्धा भाजून झालेले आहेत, ते साईडला काढून घेऊयात. आणि एका टोपामध्ये मी तो 2.5 वाटी पाणी घेतलेलं आहे. 2 वाटी रव्यासाठी 2.5 वाटी पाणी हे प्रमाण बरोबर आहे. जर तुमचा रवा जाड असेल मोठा तर तुम्ही 3 वाटी पाणी घ्या आणि रवा बारीक असेल तर पाणी 2.5 वाटीच राहू द्या. पाण्यात चवीपुरतं मीठ टाकून गॅस बंद करूयात आणि रवा छान मिक्स करून एक 10 मिनिट झाकून ठेवूयात, म्हणजे चांगला वाफला जाईल आणि फुलेल सुद्धा छान रवा. तर मिक्स झालेला आहे. आता मी याला झाकून ठेवते 10 मिनिटासाठी. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय रवा छान फुललेला आहे. आता एका भांड्यात काढून घेऊयात. तर अजून गरमच आहे रवा, थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतर आता आपण एकसारखं ह्याला मळून घेऊयात. ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचा आहे, एक ह्याचा गोळा बनवून घ्यायचा. नंतर इथं मी 2 मोठे बटाटे शिजवून किसून घेतलेले होते, ते आता ह्याच्यामध्ये मिक्स करूया आणि हे मिश्रण एकजीव करूया. बटाटा तुम्ही मॅश केला तर थोड्या गुठळ्या राहतील आणि त्या साच्यामधून खाली येणार नाही, तर बटाटा किसूनच घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता मी असा बनवलेला आहे. तर आता ह्याचे गोळे बनवून आपण शेव ज्या साच्याने पाडतो ना त्याच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर साच्याला मी आतून तेल लावलेलं आहे आणि आता हे मिश्रण याच्यामध्ये भरून घेऊयात आणि ह्याची शेव पाडून घ्यायची आपणाला. बसेल तेवढं भरा आणि झाकण लावून शेव पाडा. आता गरम झालेलं होतं माझं तेल, तर मी शेव पाडून घेतलेलं आहे. शेव तेलात गेली की कशी छान फुलायला लागलेली आहे, रवा आणि बटाटा असल्यामुळे शेव छान पडलेली आहे. तर एका साईडून व्यवस्थित भाजली तर मग तुम्ही दुसऱ्या साईडनी पलटी करा, नाहीतर शेव तुटायची शक्यता असते. तसंच आपण दुसरा घाणासुद्धा तयार करून घेऊयात. तुम्ही जेव्हा प्रवासाला जाता किंवा मुलांना घरात खाण्यासाठी ही शेव तुम्ही चुरमुरा चिवडा, रव्याचा चिवडा पौष्टिक तुम्ही बनवून ठेवू शकता आणि जेव्हा हवा तेव्हा काढून खाऊ शकता. शेव एकदम कुरकुरीत झालेला आहे आणि कलरसुद्धा एकदम छान आलेला आहे.
तर तुम्ही बघू शकता, असा चिवडा नक्की एकदा ट्राय करून बघा. त्यामध्ये अजून एक चम्मच तूप टाकून त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला, मीठ, एक चम्मच जिरं पावडर, एक चम्मच धने पावडर, चाट मसाला थोडासा टाकलेला आहे, काळी मिरी पूड टाकलेली आहे आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. आणि जे आपण मखाना शेंगदाणे भाजलो होतं त्यांना व्यवस्थित लावून घेऊयात मिक्स करून छान असं. आणि ते सर्व आता ह्या शेवमध्ये वतून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता शेवचा आपला कलर किती छान आलेला आहे आणि चिवडा एकदम टेस्टीच बनलेला आहे. तर तुम्ही प्रवासासाठी किंवा घरात खाण्यासाठी असा नक्की चिवडा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा जरूर करा.